Hi everyone, welcome back to my new vlog video. तर मित्रांनो, भरपूर कमेंट येत होते मला की कांदा बटाट्याचा भाव सांगा, कांदा बटाट्याचा भाव सांगा. त्यामुळे आज तुम्हाला एका अशा ठिकाणी आणलं आहे की को बहुतेक ठाण्यातल्या भरपूर लोकांना माहिती नसेल ही जागा, की इथे होलसेल कांदा बटाटा मार्केट आहे म्हणून. तर चला तुम्हाला दाखवतो. तर इथे येण्यासाठी ना तुम्हाला ठाणा स्टेशनवर नाही ना शेअरिंग ऑटो भेटते इंदिरानगर म्हणून. इंदिरानगरला वीस रुपये, वीस ते अठरा ते वीस रुपये शेअरिंग ऑटोवर आहे. आणि बसमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर पंधरा ते सोळा रुपये तिकीट आहे. तर तुम्ही हे बघा, इंदिरानगर नाका आहे इथे समोर, ती बस इकडे आणून तुम्हाला सोडेल. आणि तिकडनं हे बघा, इकडनं स्टार्ट होते कांदे बटाटा मार्केट. इकडनं पूर्ण ही लाईन आहे ना, पूर्ण मार्केट आहे, पूर्ण गोडाऊन वगैरे आहेत त्यांचे होलसेलचे. तर इथून बघा, आपल्याबरोबर बघा विकीचा छोटा भाऊ आहे ऋषी, ऋषी नाव आहे याचं. व्हिडिओ जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला स्टार्ट. मित्रांनो, चौतीस रुपये किलो सांगतायत, चौतीस रुपये भाव आहे. मित्रांनो, हा म हा कांदा आहे बत्तीस रुपये, मीडियम साईज आहे, बत्तीस रुपये भाव आहे. हे मांजर बसलेत मस्त छानसे. हे मित्रांनो, इकडे पण आहे, इथे पण दाखवतो लसूण आहे. तेव्हा पाकळ्या आहेत लसणाच्या. हे क्या भाव आहे दादा? दोनशे वीस रुपये के जी. कितना कितना किलो का गोणी है?
वजन करेंगे तो मालूम पड़ेगा. चालीस पैसे.
अच्छा, दोनशे वीस रुपये के जी आहे, पाकळ्या आहेत. और अख्खा लसूण ये वाला
याला ढाई सौ रुपये जाएगा.
अडीचशे रुपये के जी है. और गावठी लसूण अख्खा वाला एकशे ऐंशी रुपये के जी आहे.
वो एक सौ अस्सी रुपये.
तर चला पुढं बघूया काय काय आहे ते. खाली आपके पास लसूण ही है ना? हाँ दादा, लसूण ही है ना खाली?
हाँ, लहसुन.
ये मार्केट कभी खुलता है सुबह?
सुबह साढ़े सात बजे,
साढ़े सात से
साढ़े बारह एक बजे तक
एक बजे तक. और ये वाशी का मार्केट का और इसका रेट अलग अलग है क्या? सेम ही रेट आता है?
वहाँ से सस्ता मिलता है यहाँ.
है, अलग अलग।
यहाँ पे वाशी से सस्ता मिलेगा.
हाँ, वहाँ से सस्ता मिलेगा, डायरेक्ट माल आता.
डायरेक्ट डायरेक्ट लासलगांव, पिंपलगांव उधर से माल आता है क्या? नासिक विसिक
डायरेक्ट माल आता है भाई यहाँ तो. महाराष्ट्र में लहसुन नहीं निकलता, ये एम पी से आता है.
एम पी से डायरेक्ट आएगा. अच्छा, thank you. क्या भाव है?
भाव काय आहे दादा? Thirty five, thirty four. हे भाई, अडीचशे रुपये के जीने घेतलेत. आता यांचं दुकान आहे. आपका दुकान है क्या ये अभी?
तीन सौ रुपये हम बेचने वाले हैं इनका।
अच्छा, बेचने वाले हो ना आप? अभी आप ये लेके जाओगे, बेचोगे?
मेरी
क्या नाम है दादा आपका?
इसराइल खान।
इसराइल खान. तो अभी ये क्या किलो बेचेंगे आप?
इसको बेचेंगे अस्सी का भाव, डेढ़ सौ में आता.
दीडशे आज म्हणजे तीनशे रुपयांनी विकणार मित्रांनो.
हम्म
तीनशे रुपये के जीने विकणार. हे दो सौ बीस में लिया ना?
नहीं नहीं, ढाई सौ में लिया.
तर अडीचशेने घेतले, पन्नास रुपये प्रॉफिट काढून ते फेरीवर जाऊन विकणार आहेत.
हम्म.
धन्यवाद. अ, मित्रांनो, बटाटा आहे. बटाटा क्या दादा भाव किती? एकवीस. एकवीस रुपये भाव आहे भाव मित्रांनो. मीडियम साईजचा बटाटा आहे, एकवीस रुपये के जी आहे. हे बघा, हा एक बटाटा आहे, दहा तेवीस रुपये के जीनी आहे. तर इथं होलसेल रेट आहे मित्रांनो, तेवीस रुपये के जी. हा मित्रांनो, उत्तूरचा कांदा आहे हा. अ, तर चौतीस रुपये के जी आहे, पण अ, गोणी घ्यायला लागेल पूर्ण पन्नास किलोची. पन्नास बावन्न किलोची गोणी येते. चौतीस रुपये भाव आहे. और कुछ भाव है क्या? हे इथं बत्तीस रुपये नाही आहे, बत्तीस रुपये किलो. नाशिकचा भाव, नाशिकचा कांदा है. दादा, ये ये और छोटा गोल्टी है क्या?
गोल्टी है, देखो इधर.
गोल्टी का क्या भाव है? खुला खुला नहीं है क्या?
इधर इधर. बाईस रुपये, बाईस.
खुला खुला हुआ नहीं है ना?
खुला नहीं, खुला नहीं.
हे भाई, गोल्टी आहे मित्रांनो, बावीस रुपये किलो आहे. पूर्ण गोण घ्यायला लागेल इथे होलसेलमध्ये.
दस रुपये किलो.
हे बघा मित्रांनो, हे लसूण आहे, अडीचशे रुपये किलो आहे हे पण.
साठ रुपये.
आणि हे दोनशे साठ रुपये. हे किधर काय आहे?
ये चाइना लहसुन.
हे चायना लसूण आहे हा, दोनशे साठ रुपये के जी. हे मोठे पाकळे असतात. आणि आपला गावठी लसूण आहे अडीचशे रुपये किलोनी. आणि हे छोटा पाकळी कैसा आहे?
पाकली दो सौ चालीस रुपया.
दोनशे चाळीस रुपये पाकळे आहेत. अं, दादा, ये माल किधर से आता है पूरा लहसुन का? लहसुन का किधर से आता है?
तो वाशी से आता है.
वाशी से. अच्छा, ओके, धन्यवाद. नाम क्या दादा आपका?
जुनैद सुपारी वाला.
Okay, thank you. दादा, नाव काय तुमचं?
अनिल बालेकर.
अनिल बारके. दादा, याचा काय भाव आहे?
तो दोनशे तीस आहे.
दोनशे तीस रुपये के जी आहे बघा मित्रांनो हा. अजून दुसरा कुठला आयटम आहे हा?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये आहे. बारीक पाकळ्या आणि गावठी का गावठी लसूण आहे मित्रांनो. आणि चायनाचा पण येतो का इथे?
चायनाच नाही येत.
चायनाचा आहे का मोठ्या पाकळ्यांचा?
नाही नाही देसीमध्ये जे एकदम हे.
महा काय आहे? काय नाव आहे?
हा जेपी लसूण आहे.
जेपी लसूण आहे. काय रेट आहे याचा?
मोठ्या पर्यंतचा दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये आहे. अजून काय महाग आहे आज? डाऊन आहे का महाग आहे मार्केट?
नाही पण आज काही प परवाची गाडी आहे ती, जसं येईल तसं खरेदीवर राहणार.
हां, अच्छा, ओके, चालेल.
उन्नीस वीस.
Thank you हा दादा. हे मित्रांनो, मस्त मीडियम साईज कांदा आहे. ये किधर काय कांदा?
नांदगाव.
नांदगावचा कांदा आहे मित्रांनो. क्या भाव आहे इसका? बत्तीस रुपये किलो आहे मित्रांनो, पण गोण घ्यायला लागेल पूर्ण. हा मित्रांनो, बटाटा आहे इथे, एकवीस रुपये किलो सांगतायत आणि चांगला ताजा बटाटा, एकदमच फ्रेश बटाटा आहे, एकवीस रुपये किलो. हे बघा, मीडियम साईज कांदा आहे. एक इधर काय दादा?
हां, मंचरचा कांदा आहे.
मंचर मंचर
तर कितना? एकवीस रुपया, एकवीस छब्बीस रुपये, छब्बीस रुपये किलो आहे.
एक छब्बीस
पण गोणी घ्यायला लागेल ना मित्रांनो. और ये वाला, ये भी उधर का ही है क्या?
उधर का ही डबल थ्री
इसका क्या भाव है? तेहतीस रुपया, थर्टी थ्री रुपीज. मोठा साईजचा कांदा आहे म्हणून तेहतीस रुपये. हे पूर्ण माल मटेरियल आहे ते. हे मित्रांनो, एका कुठला आहे दादा? ना नाशिकचा आहे का? किती भाव आहे? बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो आहे बघा मित्रांनो. सुकलेला कांदा आहे चांगला. हे मित्रांनो, इथं बटाट्याचं मार्केट आहे, बटाट्याचं आहे होलसेल पूर्ण आहे बघा. क्या दादा, क्या भाव है इसका?
किधर गया?
क्या भाव है?
बाईस रुपये, बाईस.
बाईस रुपये के जी है. और ये वाला?
वो तेईस रुपये, तेईस, ट्वेंटी थ्री.
हाँ, ये तेईस रुपया और ये बाईस रुपया. वो जुना है क्या? ये जुना है तो तेईस रुपये किलो है आणि हा नवीन आहे तर बावीस रुपये किलो आहे. आपका नाम क्या दादा?
बंटी बंटी बंटी.
हाँ, बंटी, धन्यवाद.
तीस रुपयाचे.
अ, मित्रांनो, हा कुठला कांदा आहे दादा?
ओतूरच्या कांद्याचे.
उत्तूरचे कांदे आहेत, तेहतीस रुपये किलो आहे. एक गोणी घ्यायला लागेल पूर्ण. अ, मित्रांनो, हा कुठला कांदा आहे?
हा नगरच्या कांदा आहे.
नगरचा कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज आहे, चांगली छान साईज आहे आणि सुकलेला कांदा आहे. किती? बत्तीस, बत्तीस तीस रुपये के जी.
तीस तीस.
हा थोडा स्वस्त आहे. गोलटी आहे का दादा तुमच्याकडे?
नाही, गोल्टी संपले.
गोलटी संपले. गोलटीचा काय रेट चालू होता आज?
गोल्टाचे आज पंचवीस रुपये चालू.
पंचवीस रुपये. त्या दिवशी आलेलो एकोणावीस रुपये होता. पंचवीस रुपये. दादा, नाव तुमचं काय?
श्रवण.
श्रवण. गाव कुठलं आहे?
श्रवण गौड,
गाव कुठलं आहे?
U P, Varanasi.
U P, Varanasi का? Thank you. हा,
हो. कलेगाव, एकवीस ते बावीस पर्यंत कलेगाव.
बटाट्याचा काय भाव आहे? एकवीस ते बावीस. हा जुना नवीनच आहे ना बटाटा? किती? एकवीस, एकवीस बावीस पर्यंत ना?
हो, एकवीस बावीस.
पूर्ण प- तुम्हाला गोणी घ्यायला लागलं मित्रांनो.
हो.
एक दोन किलो देत नाही ते. होलसेल होलसेल मटेरियलचं आहे. त्या दादाकडे या, घेऊन जावा. आणि तुम्ही ऑनलाईन पण पाठवता का कोणी मागवलं तर?
बोर्ड दाखवा आपला. नाही, ऑनलाईन
नंबर वगैरे देऊ शकता?
नंबर देऊ शकता, नंबर आहे eight zero nine seven zero nine three double two six.
नंबर सांगा ना. हां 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 नाव?
Shravan Gaud.
Thank you. मित्रांनो, इंदिरानगर नाका आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.